येडे चाळे नाही पाहिजे मार्केटला. 2025 आपलंय. हा? माझा अल्बम येतो, माहिती असेल इथं 20% लोकांना तरी माहिती असेल, है ना? सगळ्यांना माहिती आहे? सगळ्यांना तर 100% नाही माहिती. Let's go. ऐकायचं म्हणता अल्बम? थोडाफार टचअप. हा, माज करतो डॉन, फक्त माज करतो. माज करतो, माज करतो डॉन, फक्त माज. तुमच्या फ्युचरचे प्लॅनिंग मी आज करतो. स्वतःची मेहनत, स्वतःवर नाज करतो. डॉन करोडो काळजांवर राज करतो. माज करतो, माज करतो डॉन, फक्त माज. तुमच्या फ्युचरचे प्लॅनिंग मी आज करतो. स्वतःची मेहनत, स्वतःवर नाज करतो. डॉन करोडो काळजांवर राज करतो. मरेपर्यंत राहणार मी बरकरार. होय. मजा आली भाई, सगळ्या कलाकारांना भेटून एक नंबर वाटलं. तुम्हाला मजा आली का नाही मला भेटून? अरे बास का भाई, प्रेम आहे अरे शेवटपर्यंत. चला, येऊ का? काळजी घ्या सगळ्यांनी.